नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहता News eleven Maharashtra. सतरा नोव्हेंबर आज आहे आणि दोन दिवसांनी बरोबर आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. आपल्या नालासोपारा, वसई, बोईसर इथे सुद्धा वीस तारखेला मतदान होणार आहे. आणि खूप दिवस लोक मला सांगत होते की ना, वसई नालासोपारा विधानसभेवर तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा, तुमची काय इथलं वातावरण आहे त्याच्यावर व्हिडिओ बनवा. तर त्याच्यासाठी आज मी live आलेलो आहे. खरं तर एवढे दिवस मी बिझी होतो, पण वसई विधानसभा, नालासोपारा, खास करून नालासोपारा विरार विधानसभेमध्ये गेले काही दिवस मी फिरतो आहे, लोकांना भेटतो आहे आणि लोकांना भेटल्यानंतर एक वातावरण दिसतंय की या वेळेला निश्चितपणे नालासोपारा विरार विधानसभेमध्ये परिवर्तन होणार आहे. वसईमध्ये परिवर्तन होणार, बोईसरमध्ये परिवर्तन होणार आहे. खास करून नालासोपारा, विरार आणि वसई या दोन विधानसभा मतदारसंघांमध्ये परिवर्तन होणार असं दिसतं आहे आणि भाजपच्या बाजूने वातावरण दिसतं आहे. कारण ज्या पद्धतीने लोकांचा सगळा प्रतिसाद मिळतोय, लोकांना परिवर्तन पाहिजे, लोकांना बदल पाहिजे. जर आपण बघितलं तर पस्तीस वर्ष एका पक्षाची एक हाती सत्ता आहे, थम्पिंग मेजॉरिटी, त्यांच्याकडे सर्व ग्रामपंचायतीपासून महानगरपालिकेपर्यंत सत्ता असताना सुद्धा वसई विरारचा जसा पाहिजे तसा विकास झालेला नाही आहे. तुम्ही मीरा भाईंदर बघा, तुम्ही पनवेल बघा, तुम्ही ठाणे बघा, तुम्ही नवी मुंबई बघा, सगळे बाकीची शहरं पुढे जातात आणि वसई विरार मात्र मागे आहे. त्यामुळे आता केंद्रात ज्यांचं सरकार आहे, राज्यात ज्यांचं सरकार आहे, त्यांचेच भाजपचे आमदार या ठिकाणी निवडून यावे अशी लोकांची भावना आहे. त्यामुळे नालासोपाऱ्यातून राजन नाईक यांचं पारडं जड आहे. विरार शहरामध्ये, नालासोपाऱ्यामध्ये जो लोकांचा कल दिसतोय आणि त्याचबरोबर वसईमध्ये विवेक पंडित यांची कन्या स्नेहा दुबे पंडित यांचं पारडं जड आहे असा रिपोर्ट जो सर्वे आपला आहे त्याच्यामध्ये दिसतंय की आताच्या घडीला हे दोन्ही उमेदवार भाजपचे दोन्ही ठिकाणी वीस ते पंचवीस हजार मतांच्या फरकाने पुढे राहतील असं दिसतंय. आपण जे पाणी आंदोलन गेल्या वर्षी केलं, एकशे पंच्याऐंशी एम एल डी पाणी सूर्याचं जे एम एम आर डी योजनेत आपण वसई विरारमध्ये आणलं, ते पाणी देण्यामध्ये आपल्याला जे आपण आंदोलनं केली, मोठमोठे ऐतिहासिक मोर्चे काढले, पण त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात मोठं सहकार्य कोणी केलं असेल तर ते राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांनी ही योजना मंजूर केली ते देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, खासदार राजेंद्र गावित त्यावेळेचे खासदार आणि आता पालघरचे होणारे आमदार आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, मीरा भाईंदरचे आमदार प्रताप सरनाईक साहेब असतील, या सगळ्यांनी मदत केली म्हणून आपल्याला ही पाणी योजना, आपल्याला हे वाढीव पाणी मिळाले आणि दररोज वसई विरारमध्ये पाणी मिळत आहे. वसई विरारमध्ये पाण्याच्या मुद्द्यांवर गेले अनेक वर्ष निवडणुका लढवल्या जातात, पण खऱ्या अर्थाने पाणी आपण आणू शकलो कारण या राज्य सरकारने, महायुती सरकारने आपल्याला साथ दिली, सोबत दिली. त्यामुळे माझं स्वतःचं व्यक्तिगत मत माझं किंवा माझ्या संघटनेचं हे तर परिवर्तनाच्या बाजूनेच आहे. माझ्या संघटनेचं नावच परिवर्तन लढा आहे, कारण कारण परिवर्तन घडलं पाहिजे. ज्या पद्धतीने वसई विरारमध्ये समस्या आहेत रोजगाराच्या, कुठलंही आज आपल्याला ला इथल्या लाखो लोकांना मुंबईला जावं लागतं, रोज रोजगाराच्या कुठल्याही इकडे सु संधी नाही आहेत, स्टेशन एरियाचा विकास कुठला झालेला नाही आहे. आज आपल्याकडे तुम्ही बघा, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, महानगरपालिकेची परिवहन व्यवस्था ही सक्षम नाही आहे, एखादं मोठं नाट्यगृह नाही. दोनच गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. एक, पस्तीस वर्षात एकही super speciality multi speciality hospital Vasai विरारमध्ये होऊ शकलं नाही. बाकी जर आपण मुद्दे बघितले, सिमेंट कॉन्क्रीटचे रोड व्हायला पाहिजे होते, पाच उड्डाण पूल होणार असं आपण गेले दहा वर्ष ऐकतोय. नायगाव भाईंदर खाडीवर वाहनांसाठी पूल होणार, तो झाला नाही. असे अनेक म जी कामं आहेत ती झाली नाही. आणि खास करून जी दोन हजार अठरापासून आपण मागणी करतोय की मेट्रो आपल्याला मीरा भाईंदरमध्ये ऐंशी टक्के मेट्रोचं काम झालं आहे, मेट्रो आपल्याला विरारपर्यंत आणायची आहे, कोस्टल रोड आपल्याला विरारपर्यंत आणायचा आहे. त्यामुळे ज्यांचं केंद्रात सरकार आहे, ज्यांचं राज्यात सरकार आहे, आणि आपण बघितलं असेल माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली कशा पद्धतीने विकास राज्यामध्ये झालेला आहे. मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग, मुंबईचा कोस्टल रोड, मुंबईची अंडरग्राऊंड मेट्रो, अनेक ऐतिहासिक निर्णय, लाडकी बहीणसारखे निर्णय. आज वसई विरारमधल्या एक लाखपेक्षा जास्त माता भगिनींना लाडकी बहीण योजनेचे साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत. त्यातले जवळपास वीस हजार फॉर्म तर आपणच विरारमध्ये वाटले होते. त्यामुळे राज्य सरकारच्या कामावर लोक खुश आहेत. आणि आम्हाला पाणी योजनेमध्ये जी मदत केली, खास करून माझा पाण्याचा मुद्दा होता, व आज आपण ग्लोबल सिटीमध्ये पाणी पोहोचवलं, विरार वेस्टचा ईस्टचा पाण्याचा प्रश्न सोडवला आणि त्यामुळे आपल्याला म्हणजे असं वाटतंय की लोकांना आपण समाधान देण्यामध्ये काही प्रमाणामध्ये यशस्वी झालो. आणि या निवडणुकीमध्ये गेल्या लोकसभा निवडणुकीत नालासोपारा विरारमधून सत्तावन्न हजारचा लीड भाजपला मिळाला होता, तो लीड आत्ता पण कायम राहील असं वाटतं आहे. आणि वसईतून भाजप एक नंबरला होती, तर त्यामुळे दोन्ही ठिकाणी लोकसभा निवडणुकीमध्ये पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं सगळं नियोजन आणि यांची मेहनत इथे कामी आली होती आणि हेमंत सवरा विजयी झाले होते. आम्ही सुद्धा हेमंत सवरांना पाठिंबा दिला होता, त्यामुळे विरारमधून मतांची आघाडी मिळाली होती. आज जर परिवर्तन घडवायचं असेल तर बी जे पी शिवाय भाजपशिवाय पर्याय नाही आहे. आणि खास करून नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात जे अभूतपूर्व असं काम होत आहे आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आणि पालघरमध्ये पालकमंत्र्यांनी आम्हाला विविध कामांसाठी सहकार्य केलं आहे. त्यामुळे आमची सुद्धा जबाबदारी आहे की जर परिवर्तन पस्तीस वर्ष एकाला एका पक्षाला सत्ता देऊन बघितली पण विकास झाला नाही, आता बदलण्याची वेळ आली आहे. भाकरी जर पलटली नाही तर ती करपून जाते. झाले पस्तीस वर्ष दिले तुम्हाला भरपूर सत्ता दिली, उपभोगली, पण कुठलाही कुठलंही कुठ कोणतंच काम झालेलं नाही. बाजूचं मीरा भाईंदर जाऊन बघा, प्रताप सरनाईकांनी तिथे काय विकास केलाय. अठराशे करोडच्या सिमेंट कॉन्क्रीट रोडची कामं तिकडे सुरू आहेत, दीडशे करोडचं नाट्यगृह, आपल्या बाजूचं शहर आहे.
आपल्याला वसई विरारमध्ये ही सगळी कामं करायची आहेत आणि ही जर कामं करायची असेल तर इकडे आता आपल्याला भाकरी पलटायची वेळ आली आहे, परिवर्तन करायची वेळ आली आहे आणि म्हणूनच आपल्या ल- संघटनेचं नावच परिवर्तन लढा आहे. आणि त्यामुळे आपण मला पूर्ण विश्वास वाटतो की भारतीय जनता पक्षाला खरी लढ लढत जी आहे ही पस्तीस वर्ष ज्यांची सत्ता आहे त्या बहुजन विकास आघाडी आणि भारतीय जनता पक्ष या दोन पक्षामधलीच ही लढत आहे. आणि त्याच्यामध्ये आजच्या घडीला बी जे पीचं पारडं हे जड दिसतंय, कारण लोक मोदींवर विश्वास ठेवतात, योगींवर विश्वास ठेवतात, देवेंद्रजींवर विश्वास ठेवतायत, रवींद्र चव्हाणांवर साहेबांवर विश्वास ठेवतायत. आमचे राजेंद्र गावितांनी आणि मयुरेश वाघ आम्ही जी कामं केली त्याच्यावर आहेत. उमेदवार जे राजन नाईक आहेत ते गेले अनेक वर्ष काम करतात. एक अति एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे आणि हे सगळं परिवर्तन व्हायला पाहिजे. आणि परिवर्तन ज्या वेळेला लोकांचा आज जो काही प्रतिसाद मिळतो आहे तो प्रतिसाद जर आपण बघितला तर निश्चितपणे नालासोपारा विरारमध्ये भाजपचं एक लढाई खरं तर ही दोन पक्षामधलीच आहे, बहुजन विकास आघाडी आणि भाजप. पण इथे जसं भाजपने लिहिलं ध्यास परिवर्तनाचा विकास नालासोपारा विरारचा, तर मला असं वाटते की लोकसभेला पण असंच त्यांनी सगळे बोर्ड लावले होते, आव्हान केलं, पण लोकांनी जिकडे मतदान करायचं तिकडे मतदान केलं. त्याचीच पुनरावृत्ती आता होणार. भाजपाचं पारडं जड आहे आणि हे काही मी कोणा भा भाजपची बाजू घेत नाहीये, जे सत्य आहे हा हेच ह्याच जागेवर उभं राहून मी लोकसभेला live केलं होतं आणि सांगितलेलं की बी जे पी निवडून येणार, बी जे पी निवडून आली. आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. लोक बोलणार नाहीत पण लोक शांतपणे जाऊन बरोबर बी जे पीला मतदान करतील, कारण परिवर्तन जर करायचं असेल तर एकच पर्याय सक्षम दिसतो आहे. वसईमध्ये, नालासोपारा विरारमध्ये दोन्ही ठिकाणी मी फिरतोय. वसई दो दोन्ही विधानसभेसाठी मी वेगळे व्हिडिओ उद्या बनवणार आहे, पण खास करून जर आपण बघितलं तर नालासोपारा विरार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आमची सुद्धा परिवर्तन लढा किंवा हिंदू गर्जना आमची जी ताकद आहे ती विरारमध्ये बऱ्यापैकी आहे, लोकांना माहिती आहे. वसई विधानसभेत सुद्धा पश्चिम पट्ट्यात आमचे सक्रिय सगळे सभासद आहेत आणि बदल घडला पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे ही लोकांची भावना आता मला दिसते आहे. याचं कारण आहे बघा, आता लोक सगळे कमेंट करतात परिवर्तनाची गरज आहे, परिवर्तनाची गरज आहे. याचं कारण आहे एवढी लोकसंख्या वसई विरारमध्ये नुसत्या बिल्डिंग झाल्या, लाखो फुटाचं आज सुद्धा वसई विरारमध्ये बांधकाम सुरू आहे. आज लाखो फुटाचं बांधकाम सुरू असताना काय पायाभूत सुविधा तिकडे देत आहेत? आज सारखी लाईट जाते, सब जे आज सबस्टेशन किंवा ज्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या त्या झाल्या नाही. ट्रॅफिकचा प्रश्न आहे, एकही पार्किंग प्लाझा कुठे, एक तरी पार्किंग प्लाझा कुठला झाला का मला सांगा? एक तरी पार्किंग प्लाझा.
सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असतील, आपल्याला सुपर स्पेशालिटी मोफत हॉस्पिटल आपल्याला इकडे हवं आहे नालासोपारा वसईमध्ये किमान पाचशे बेडचं. आपल्याला महानगरपालिकेने एकही पंधरा वर्ष महानगरपालिकेला झाले, एकही शाळा एकही शाळा महानगरपालिकेने इंग्रजी माध्यमाची का कुठल्या माध्यमाची चा चालू केलेली नाही. आणि आज आम्ही पाणी आणले, चोवीस तास पाणी मिळू शकेल याच्यात पाणी आहे, पण कुठेतरी अजूनही पाण्यामध्ये राजकारण केलं जातं आहे. कारण त्यांना हे वॉलमन कोणाचे आहेत, वॉलमन कुठून हप्ते घेतात, हे वॉलमन कुठल्या पक्षाचे आहेत, आपल्याला सगळं माहिती आहे. आणि ही सगळी परिस्थिती ही पस्तीस वर्षापासूनची परिस्थिती बदलायची असेल तर हा जो चिखल झाला आहे हा चिखल आपल्याला सगळा स्वच्छ करावा लागणार आहे, आपल्याला परिवर्तन घडवावं लागणार आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे लोकांना पा छोट्या छोट्या गोष्टींसाठी झगडावं लागतंय. आज स्टेशन परिसर मोकळा होऊन तिकडे सुशोभीकरण सगळं झालं पाहिजे. आपल्याला मेट्रो इकडे विरारपर्यंत आणायची आहे, कोस्टल रोड आणायचा आहे, जसं मी मगाशी म्हटलं. आणि खास करून शाळा, hospital, I T park, Naigaon भाईंदरवरचा खाडीपूल, वसईमधल्या पर्यटन स्थळांचा विकास, असे बरेचसे मुद्दे आहेत. बाकी मेडिकल कॉलेज असेल, शासकीय कॉलेज असेल, या गोष्टी तर आहेतच. आपल्याला ब नारंगी उड्डाणपुलाचं काम आज आम्ही देवेंद्र फडणवीस असताना त्यांच्याकडनं मंजूर करून घेतलेलं, मुख्यमंत्री ते असताना, पण ते काम अजून आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. विरारला इकडे विराटनगरला, नालासोपाराला तर आणखी चार ते पाच उड्डाणपुलांची कामं आपल्याला करून घ्यायची आहेत. बाकी जर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी हव्या असतील, चौपाटी, खाडी किनाऱ्याचा विकास हवा असेल, मनोरंजन पार्क हवं असेल, चांगले उद्यान हवं असतील, अशी सगळी गोष्ट, अशा सगळा विकास हवा असेल तर याच्यासाठी चांगलं व्हिजन असणारे लोक पाहिजेत आणि ते त्याच्यासाठी परिवर्तन करणं गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की परिवर्तन होणार या निवडणुकीमध्ये. विरारमध्ये खास करून मी नालासोपारा विरार सगळ्या भागात फिरून आल्यानंतर आज मी माझं मत व्यक्त करतोय. उद्या मी परत माझी माझा पाठिंबा कोणाला आहे हे तुम्हाला या व्हिडिओतून दिसलं कळलंच असेल. उद्या मी याच्यामध्ये व्यवस्थित एक रेकॉर्डेड व्हिडिओ मी माझा जाहीर करेल माझ्या सगळ्या संघटनेच्या लोकांना, आणि माझे लोक या परिवर्तनाचे सगळे निश्चितपणे याच्यामध्ये योगदान देतील. आणि आपल्याला याच्यामध्ये वसई विरार जो काही या ठिकाणी जे काही मी म्हणेल की हायवेला सगळे अनधिकृत बांधकामं चालू आहेत, सगळा भकास चालू आहे, सगळा मग ट्रॅफिकचा प्रश्न आहे, मग पार्किंगसाठी पार्किंग लॉट नाही आहेत, पण रोज गाड्या टू व्हीलर उचलतात आणि लोकांकडनं त्याच्यामध्ये साडेसातशे साडेसातशे रुपये लोकांकडनं वसूल केले जातात. नुसतं अनागोंदी आणि भ्रष्टाचार या महानगरपालिका प्रशासनाने किंवा बाकीच्या प्रशासनाने केलेला आहे. आणि हे सगळं बदलायचं असेल, स्वच्छ कारभार करायचा असेल तर आपल्याला परिवर्तन घडवावं लागणार आहे आणि परिवर्तन घडणार.
याच्याबद्दल कोणतंही माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. आज आपल्याला त्याच्यामध्ये स्विमिंग पूल असेल, जॉगिंग ट्रॅक असतील, पाथवे असतील, वनपर्यटन असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करता येतात. पण त्या पस्तीस वर्षामध्ये कुठलं झाल्याच नाहीत. एक हाती सत्ता होती पण काही केलं नाही. लोकांनी एवढ्या तुम्हाला संधी दिली, एवढे आशीर्वाद दिले, पण लोकांना गृहीत धरलं गेलं, लोकांना गृहीत धरलं गेलं. लोकांना लो म्हणजे लो माझं म्हणणं आहे की एवढे जर दिलं तर इकडे हजार एक बेडचं हजार एक बेडची सुविधा आज पाहिजे होती. कोरोना काळामध्ये मी आणि राजेंद्र गावित यांनी आम्ही तीन हॉस्पिटल केले, चंदनसार, बोळिंज आणि चोपारा गाव हे हॉस्पिटल आम्ही आमच्या प्रयत्नाने झाले. विरार नालासोपारा लिंक रोड हा माझ्या आणि राजेंद्र गावितांच्या प्रयत्नाने हा म्हाडापासून जो जातो तो झाला. बाकी तुम्ही इथल्या ज्या सत्ताधारी पक्षाने जे आश्वासन दिलं होतं की रिंग रोड करणार, एज्युकेशन सिटी करणार, स्पोर्ट्स सिटी करणार, कुठे गेला दहा वर्षात काय दिसतंय मला सांगा? गेल्या दहा वर्षात कुठला असा बदल दिसतोय? ला लास्ट पंधरा वर्षामध्ये एखाद्या जर मेट्रो प्रकल्प त्याच वेळेला आम्ही दोन हजार अठरापासून मागणी करतोय, त्याच वेळेला जर मेट्रोचं आज काम चालू झालं असतं किंवा मार्गी लागलं असतं तर आज मेट्रोचं काम दिसलं असतं. पण कुठेच काहीच करायचं नाही. आणि आज सुद्धा आपण कुठल्या मुद्द्यांवर, बाकीचे शहर एवढी पुढे चालली आहेत, आपण कुठल्या मुद्द्यांवर अजून बोलतोय की अजून पाणी, ग्लोबल सिटीला आम्ही लढा दिला तेव्हा पाणी आलं, म्हाडाला आम्ही पाणी आणलं, Tirupati Nagar global city, Gokul township, Virar पश्चिमच्या भागात सगळ्या ठिकाणी पाणी व्यवस्थित आम्ही पोचवतो, आमच्या प्रयत्नाने पाणी आणलं. बाकी हे तर लोकांच्या गरजा आहेत, मूलभूत या लोकांच्या गरजा आहेत, या मिळाल्याच पाहिजे. हे काय लोकांवर उपकार कोण करत नाही आहे. पण बाकी डेव्हलपमेंट प्लान, वसई विरारचा विकास आराखडा कुठे दिसतोय? वसई विरारच्या डेव्हलपमेंट प्लानमध्ये सत्तर टक्के सत्तर टक्के आरक्षण ही अनधिकृत बांधकामांनी बाधित झालेली आहेत. आज मोठे मोठे रुंद रस्ते व्हायले पाहिजे व्हायला पाहिजेत, झाले का? काही झालं नाही. विरार ईस्ट वेस्टचे रोड तुम्ही बघा कशी अवस्था आहे, का तिकडे होत नाही, का रस्ता रुंदीकरण होत नाही? कुठलंच काहीच काम नाही, काय नाही. ते म्हाडामध्ये स्पो सहा एकर म्हाडाने जागा दिली, तिकडे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं दोन हजार किती साली चार पाच वर्षापासून ते कोरोनाच्या आधी पूर्व पूर्ण व्हायला पाहिजे होतं काम, आज ते तिकडे म्हाडा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम रखडलेलं आहे. बरीचशी कामं आज आम्हाला तिकडे बॉटनिकल गार्डन म्हाडामध्ये करायचं आहे, चार एकरचा प्लॉट आहे आणि सुसज्ज मैदान असतील, फुटबॉल टर्फ असतील, स्विमिंग पूल असतील, जिम्नॅस्टिक सेंटर असेल, अशी भरपूर कामं ही व्हायला पाहिजेत. दुर्दैवाने ती होताना दिसत नाही आहेत आणि म्हणून परिवर्तन व्हायलाच पाहिजे, परिवर्तन होणार. आणि ज्यावेळेला परिवर्तन होईल त्यावेळेला या राज्य सरकार, महायुतीचं सरकार राज्यामध्ये येईल असं चित्र आहे. या महायुतीच्या सरकारकडनं वसई विरारसाठी भरपूर काही करण्यासारखं ते आम्ही करून दाखवू. हा मयुरेश वाघ शांत बसणारा नाही आहे. तुम्हाला माहिती आहे की मयुरेश वाघने पाण्याचा लढा दिला, पाणी आणून दाखवलं. आणि आत्तासुद्धा मी तुम्हाला सांगतो की आपण भरपूर या मेट्रो आपण आणणार म्हणजे आणणार, उड्डाण पूल पूर्व पश्चिम जोडणारे आपण मंजूर करून दाखवणार. आपण ट्रॉमा केअर सेंटर असेल, आपण आपण ट्रॉमा केअर सेंटर असेल, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, महानगरपालिका पंधरा वर्ष झाली मग एक एकही शाळा नाही, आपण सरकारी महानगरपालिकेच्या शाळा करून दाखवणार. त्यामुळे आत्ता या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगतोय की पस्तीस वर्षामध्ये जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही आहे. आणि नुसत्या समस्या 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 असं असलेलं हे शहर झालेलं आहे, बकाल गलिच्छ झालेलं आहे, कुठलं नियोजन नाही, सगळा अनागोंदी कारभार चालू आहे आणि यामुळे परिवर्तनाची गरज आहे, बदल घडला पाहिजे. लोक म्हणतात की यांना एवढ्या वर्ष चान्स देऊन बघितला, आता आपण बी जे पीला चान्स देऊया. आणि केंद्रात मोदीजींचं सरकार आहे, राज्यात देवेंद्रजींचं भाजप महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे आपण, मी स्वतः मला असं वाटतंय जे एकूणच कल लोकांचा बघितलाय आणि भाजपचा मतदार सायलेंट वोटर आहे, तो कुठे बोलणार नाही, तो त्याला डेव्हलपमेंट पाहिजे. आणि लोक बघतायत अभूतपूर्व असं अभूतपूर्व असं परिवर्तन देशामध्ये आज दिसतंय, ट्रान्सपरन्सी आहे. त्यामुळे लोक व नालासोपारा विरारमध्ये भाजपचा पारडं जड आहे आणि वसईत सुद्धा भाजपचं पारडं जड आहे. हा अपडेट लोक माझ्याकडे अपडेट मागत होते, तो अपडेट मी तुम्हाला दिलेला आहे. उद्या मी पुन्हा या मुद्द्यावरती live उद्या नमस्कार नमस्कार उद्या मी तुमच्या पुन्हा live येणार आहे आणि सगळे लोक याच्यामध्ये live चॅटमध्ये येऊन सांगतायत की दादा रोहिंग्या बांगलादेशींना पण खूप मोठी समस्या आहे, वसई विरारने लक्ष असू द्या. हो, आपल्याला नाराज दिलेला आहे योगी आदित्यनाथ साहेबांनी, बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है, तर त्यांनी आपल्याला सांगितलंच आहे ही एकजूट आपल्याला ठेवायचीच आहे. आणि दुसरं मेन म्हणजे आपल्याला डेव्हलपमेंटसाठी पण एकजूट पाहिजे. पस्तीस वर्षामध्ये नुसत्या बिल्डिंग झाल्या, बिल्डिंग बिल्डिंग बिल्डिंग, प्रत्यक्षात कामं काहीच नाही. आता ही वेळ परिवर्तनाची आहे, ही वेळ बदल घडवण्याची आहे, ही वेळ लोकांनीच निर्धार केलेला आहे की आपण आता बी जे पीला देऊया संधी. आणि बी जे पी भारतीय जनता पक्ष वसईमध्ये सुद्धा आणि खास करून नालासोपारा विरार इथे तर सब सत्तावन्न हजाराचा लीड होता, तो तो लीड वा तो लीड म्हणजे कायम राहील. त्याच्यानंतर नालासोपारा विरार आणि खास करून विरारमध्ये मी लोकांचा कल बघतोय. नालासोपारा तर आहेच परिवर्तनाचं वातावरण, पण विरारमध्ये सुद्धा आहे, कारण विरारमध्ये आम्ही काम करतो. खास करून विरार पूर्व पश्चिम भागात मी दररोज इकडे सक्रिय आहे. त्यामुळे निश्चितपणे ल मला सकारात्मक सगळं वातावरण परिवर्तनाच्या बाजूने दिसतं आहे. उद्या मी पुन्हा येणार आहे. आणि आत्ता सगळ्या लोकांनी, बऱ्याच लोकांनी मयुरेश भाऊ आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, बदल घडणार, परिवर्तन होणार असे कमेंट केलेले आहेत. बरेच लोक live बघतायत, त्या सगळ्यांना मी सांगतोय होय, तुम्हाला सगळ्यांना अपडेट देण्यासाठी मी आलेलो आहे. तुमचा विश्वास कायम राहू द्या आणि उद्या मी पुन्हा live येईल. बाकी माझ्या जे समर्थक आहेत, चाहते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना योग्य तो मेसेज आणि योग्य ती अपडेट मी याच्यातून दिलेली आहे. आपण उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.